मराठी भाषेचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने व मराठी भाषा संवर्धन करण्यासाठी पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने मराठी भाषेचा अभिमान आणि मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या पंधरवडा कार्यक्रमात हस्ताक्षर व वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत फार्मसीच्या प्रथम व द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हस्ताक्षर स्पर्धेमध्ये द्वितीय वर्षाच्या स्नेहल कुंजीर आणि प्रथम वर्षाच्या तनुजा कुलाळ यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर खुशी मोरे हिला उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. यासह वक्तृत्व स्पर्धेमध्ये द्वितीय वर्षाच्या ओमकार कोकणे आणि प्रथम वर्षाची पूजा धायगुडे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.